Welcome मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एका आपण आता हा फेब्रुवारी महिना हा प्रेमाचा महिना म्हणून सर्वत्र वेगवेगळे दिन साजरे करत करत असतात. परंतु अशाच वेळेत चौदा फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो जगभर. परंतु आपल्या भारतामध्ये सर्वत्र व्हॅलेंटाईन डे ऐवजी मातृपितृ दिन म्हणून चौदा फेब्रुवारी हा दिवस जगभर साजरा करण्यात येतो. आणि यापासून विद्यार्थ्यांना एक आगळीवेगळी आईवडिलांबद्दल जी कृतज्ञता असते ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तर मित्रांनो, आजचा हा दिवस प्रेमाचा, कृतज्ञता कृतज्ञतेचा आणि संस्काराचा. आणि चौदा फेब्रुवारी ज्या दिवशी जग प्रेम दिन साजरा करतं त्या दिवशी RV Shaha Vidyalaya मालेगाव अशा सार यासारख्या शाळेमध्ये मातृपितृ दिन साजरा केला गेला आणि तोही खूप मोठ्या उत्साहामध्ये. आणि त्या मातृपितृ दिनाला आम्ही स्वतः हजर होतो आणि पालकांना पण बोलवण्यात आलेलं होतं. काय होतं की यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आईवडिलांबद्दल, आपल्या वडीलधाऱ्यांबद्दल एक कृतज्ञता, एक प्रेम, आदर, सन्मान, सन्मानाची भावना निर्माण होते. आणि नक्कीच मुलांना हा जो कार्यक्रम आहे तो मुलांमध्ये एक चांगली काहीतरी चांगल्या संस्काराची प्रेरणा मिळते ते. आणि खूपच छान कार्यक्रम आयोजित के करण्यात आला होता. आणि जेथे विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांना देव मानून त्यांची पूजा केली सर्वांनी. आणि कार्यक्रमाला प्रमुख पाहुणेसुद्धा उपस्थित होते. माननीय संगीताताई कोळपकर यांनी या कार्यक्रमाला खूप छान मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यांचे आध्यात्मिक विचारांनी आई वडील गुरुजन आपल्यापेक्षा कसे महान आहेत, कृ त्यांची वे त्यांचं प्रेम, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे असे त्यांनी वेगवेगळ्या प्रार्थनेतून, त्यांच्या वक्तृत्वातून पटवून सांगितलं. आणि मुलांना खूप छान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, पालकांनासुद्धा. आणि खूपच छान असं त्यांनी व्याख्यान दिलं.
वातावरण, आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. आणि ते प्रसंग पाहून नक्कीच म्हणजे मन असं गहिवरून आलं आणि एका छोट्याशा चिमुकल्याने खूप छान, आईवर तर आपण कोणी पण कविता करतं, गाणं म्हणतो, परंतु वडील वडिलांवर एक कविता छानशी म्हणून दाखवली. वडिलांबद्दल, वडिलांचं आपल्या जीवनामध्ये काय रोल आहे हे त्यांनी त्या कवितेतून सादर केलं आणि खूपच छान असं कार्यक्रम. शाळेच्या मुख्याध्यापक सूर्यवंशी सरांनी पण त्यांचे छानसं असं मार्गदर्शन आम्हा विद्यार्थ्यांना, पालकांना केलं. जेथे विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांना देव मानलं. आई म्हणजे मायेचा सागर, वडील म्हणजे आधार पर्वत, त्यांच्या चरणी स्वर्ग आहे, त्यांच्यामुळेच जीवन समृद्ध आहे. शाळेचा परिसर खूपच सुंदर छान होतं आणि सर्व मुलं अगदी उत्साहात होते. रांगोळी वगैरे काढलेली होती आणि छान असं वर्गखोली सजवलेली होती आणि सर्व कार्यक्रमाचं छानसं आयोजन केलेलं होतं. आज विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांना शाळेत बोलवलेलं होतं, त्यांची पूजा करणार होते, म्हणून त्या सर्वच विद्यार्थी कार्यक्रमाच्या दिवशी खूपच आनंदी होते. मातृपितृपूजेचं आध्यात्मिक महत्त्व संगीताताईंनी अतिशय छानरीते सुंदर अलंकारिक शब्दात पटवून सांगितलं. त्या म्हणाल्या, देव शोधायला मंदिरात जाऊ नका, देव तुमच्या घरात आहे, आई वडिलांच्या रूपात. देव दिसत नाही म्हणून लोक मंदिरात जातात, आई वडिलांच्या रूपात देव असूनही लोक त्यांना विसरतात. आणि मग तो पवित्र क्षण आला, सगळ्यांनी दीपप्रज्वलन केलं. प्रत्येक विद्यार्थिनीने पूजेचं ताट आणलेलं होतं, प्रत्येक पालकांनी, आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या आईवडिलांसमोर विद्यार्थी बसले. दीपाचं ताट, पूजेचं ताट तयारी केली आणि दीपप्रज्वलन करून माता पित्यांना औक्षण केलं, माता पित्यांना पित्यांचं पूजन केलं आणि विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे पायाला हळदी हळदी कुंकू लावले आणि त्या क्षणी अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि आईवडिलांबद्दल प्रार्थना केली. आपले आईवडीलच सर्वस्व आहेत, ज्यांनी चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, त्यांच्या चरणी नतमस्तक होणं हेच खरं आपल्या जीवनाचं यश आहे. आणि ते आईवडिलांची आरती करण्यात आली. तो क्षण जणू देवाची आरती होती. एकदम भावात्मक आध्यात्मिक वातावरण निर्माण झालेलं होतं. वाळू आरती आईवडिलांची हीच आमची देवपूजा खरी. यावेळी काही पालकांनी आपले मनोगत व्यक्त केलं. त्याचवेळी डोळ्यात अभिमानसुद्धा होता, कारण आज मुलांनी त्यांना देवाचा दर्जा दिला होता.
मलाही या कार्यक्रमात पाहुणा म्हणून मी पाहुणी म्हणून मी उपस्थित होती आणि योग आला होता. आई मीही माझ्या आईवडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आईवडील म्हणजे आपल्या जीवनाचा पाया, त्यामुळेच आपण आहोत. त्याग करून स्वप्न दिलं, दुःख सहन करून दुःख सुख दिलं. आईवडील नावाच्या देवांनी आपल्याला जीवन दिलं. जगात सर्व काही मिळेल पण आईवडील पुन्हा मिळणार नाहीत. छान कार्यक्रम हा RV Shaha Vidyalaya मालेगाव या शाळेत साजरा करण्यात आला आणि त्या त्यामुळे माझं शेवटचं मी सगळ्यांना एक संदेश देऊ इच्छिते की त्यांचा आईवडिलांचा आदर करा, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांची सेवा करा. आईवडील हेच आपले देव, त्यांच्या चरणी स्वर्ग, त्यांची सेवा करा मनापासून, यातच खरं सुख आहे. आजचा हा मातृपितृ दिन माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण ठरला आहे.
आपलं.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आईवडिलांना नक्कीच मिठी मारा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? खूपच छान असं कार्यक्रम या शाळेमध्ये साजरा करण्यात आलं. त्या शाळेचं सुद्धा मी खूप खूप आभार मानते, कारण असे मोटिवेशनल, प्रेरणात्मक, संस्कारमय कार्यक्रम नक्कीच विद्यार्थ्यांना वेळोवेळी विद्यार्थ्यांकडे विद्यार्थ्यांचे घेण्यात यावे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक चांगलं संस्कार घडतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.